नमस्कार, मी अर्चना, gharchaswaad यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण परफेक्ट हलवाई स्टाईल मोतीचूरचे लाडू घरच्या घरी सोप्या पद्धतीने आणि काही ट्रिक्स आहेत परफेक्ट लाडू बांधण्याची, त्याचबरोबर जे लाडू आहेत ते मऊ सॉफ्ट कसे राहतात याच्या ट्रिक्स सांगितलेल्या आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा, त्यामुळे सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन मिळेल. motichurladu बनवण्यासाठी इथे मी हरभऱ्याची डाळ दोन किलो गिरणीवर दळून आणलेली होती आणि ही जी डाळ आहे ती आपल्याला बारीक दळून आणायची आहे. आता या बेसन पिठासाठी आपल्याला मी ह्या जो कुकरचा डब्बा आहे तो मे मोजून घेणार आहे. आता हा जो कुकरचा डब्बा आहे तो मी दोन डब्बे हे बेसन घेतलेलं आहे. लोकल मार्केटमध्ये जे बेसन भेटतं ते वापरलं तरी चालेल. आणि आता दोन डब्बे मी जर बेसन घेतलेलं होतं तर इथे मी तोच कुकरच्या डब्याने आता मी पाणी एक डब्बा घेतलेला आहे आणि तो ओतत आहे. आणि पाणी टाकत असताना आपल्याला थोडं थोडंसं पाणी टाकून हे जे पीठ आहे ते म मळून घ्यायचं आहे, कारण याच्यामध्ये गुठळ्या पडण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला काळजीपूर्वक थोडं थोडंसं पाणी टाकून हे जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. ज्या वाटीने किंवा ज्या डब्याने आपण बेसन पीठ घेतो त्याच डब्याचा आपल्याला मेजरमेंट ठेवायचं आहे, म्हणजे आपले जे लाडू आहेत ते परफेक्ट होतात.
बेसन पीठ घेताना तुम्ही लोकल मार्केटमध्ये जे रेडीमेड बेसन भेटतं ते सुद्धा घेऊ शकता. आणि मी आता एक डब्बा या बेसनमध्ये मी पाणी ओतलेलं आहे आणि पुन्हा मी आणखी एक डब्बा यामध्ये पाणी ओतणार आहे, कारण आपल्याला हे जे पीठ आहे ते मोतीचूरचे लाडू बांधणार आहोत, तर आपल्याला पीठ जे आहे ते थोडंसं पातळसर हवं आहे. जर आपले मोतीचूरचे लाडू जर आपण बांधत असतो त्यावेळी जे पीठ आहे ते पातळसर होत करावं लागतं. आणि आता यामध्येच अर्धा टीस्पून सोडा टाकलेला आहे, खाण्याचा सोडा, आणि सोडा टाकून चांगलं मिक्स करून घे.
हे
बेसन पीठ वीस मिनिटं रेस्ट करायला ठेवायचं, त्यामुळे ते व्यवस्थित बुंदी पाडण्यासाठी सेट होतं. आणि इथे मी येलो फूड कलर टाकलेला आहे, म्हणजे जी आपली बुंदी आहे ती कलर एकदम येलो चांगला येतो. तुम्ही इथे केसरी कलरसुद्धा वापरू शकता किंवा विदाऊट कलरसुद्धा सुद्धा तुम्ही बुंदी पाडू शकता. आता आपण इथे हलवाई स्टाईल मार्केटमध्ये ज्या पद्धतीचे भेटते तशी बनवणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता हे जे पीठ जे आहे याची कन्सिस्टन्सी तुम्ही अशा पद्धतीने याचे टिपके पडले पाहिजेत एक एक बूंद, म्हणजे आपली परफेक्ट असं हे पीठ तयार झालेलं आहे. आता मी इथे बुंदी पाडण्यासाठी एक सेटअप तयार केलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला विटा ठेवून घ्यायच्या आहेत किंवा पिठाचा डब्बा असतो तो सुद्धा ठेवला तरी चालेल. आणि इथे मी बुंदीचा झाऱ्या घेतलेला आहे आणि तुम्ही कोणत्याही प्रकारच्या बुंदी पाडायला झाऱ्या यूज करू शकता. इथे या पद्धतीचा सुद्धा झाऱ्या वापरू शकता. जर मोठी बुंदी पाडायची असेल तर आपले जे पीठ आहे ते थोडंसं घट्ट मळून घ्यायचे आणि बुंदी जेव्हा आपण मोतीचूरचे पाडत असतो ते पीठ जे आहे बेसन पीठ आपल्याला थोडंसं पातळ करायचे. आता कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर हाय फ्लेमवर आपल्याला हे जे तेल आहे ते एकदम हाय ठेवायचं आणि मग कडकडीत तेलामध्ये आपल्याला ही जी बुंदी आहे ती पाडून घ्यायची आणि पटपट आपल्याला हा जो झाऱ्या आहे थापून घ्यायचा, म्हणजे जी बुंदीची साईज आहे ती बारीक होते. जितकं फास्ट आपण जो झाऱ्या आहे तो थापून घेऊ तितके आपली जी बुंदी आहे ती एकदम बारीक होते. जर तुम्ही स्लोमध्ये जी बुंदी थापली झाऱ्याने तर ती जी बुंदीची साईज आहे ती मोठी होते. आणि अशा पद्धतीने आपण पटपट हे जे झाऱ्या आहे तो चालवायचा आहे आणि मस्त अशी आपली छोटी छोटी एकदम मस्त बुंदी तयार होते. आणि तुम्ही पाहू शकताय मस्त अशी आपली बुंदी तयार झालेली आहे. आणि या तेलामध्ये हाय फ्लेमवरच मी ही जी बुंदी आहे ती तीस सेकंद तेलामध्ये तळून घ्यायची, कारण जास्त तळून घ्यायची नाही. आणि प्रत्येक वेळी जेव्हा आपण बुंदी पाडतो हा जो झाऱ्या आहे तो क्लीन करून घ्यायचा आहे, त्यामुळे आपली जी बुंदी आहे ती एकदम छान गोल गोल तयार होते. आणि पुन्हा एकदा आपल्याला अशा पद्धतीने रिपीट बुंदी पाडून घ्यायची आहे. बुंदी पाडत असताना आपल्याला झाऱ्या पटपट चालवायचं हे लक्षात घ्यायचं आहे आणि गॅसची जी फ्लेम आहे ती हाय ठेवायची जेव्हा आपण बुंदी पाडत असतो त्यावेळी. आणि हे जी बुंदी आहे ती आपल्याला फक्त तीस ते चाळीस ते सेकंदच या तेलामध्ये पळ तळून घ्यायची. आणि ही जी बुंदी आहे तुम्ही पाहू शकताय मस्त अशी गोल गोल तयार झालेली आहे. आता ही बुंदीची साईज छोटी असल्यामुळे मी तीस ते चाळीस सेकंद ठेवलेली आहे. जर तुमच्या बुंदीची साईज जर मोठी असेल तर थोडा जास्त वेळ लागू शकतो आणि मग आपल्याला बुंदीच्या साईजनुसार आपल्याला ही जी बुंदी आहे ती तळून घ्यायची. आणि मी ही जी बुंदी आहे ती तीस ते चाळीस सेकंद तळून घेतली आणि एका स्ट्रेनरमध्ये काढून घ्यायचं, त्यामुळे एक्स्ट्राचं तेल निघून जातं. आणि अशा पद्धतीने मी ही जी छोटी साईजमधली बुंदी आहे ती सर्व पाडून घेणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता मी ती सर्व बुंदी करून घेतलेली आहे. आता हलवाई स्टाईल असल्यामुळे इथे मी ग्रीन फूड कलर टाकलेला आहे, हिरवा जो कलर आहे तो, आणि त्याचं त्याच बॅटरमध्ये थोडंसं मी हिरवा कलर टाकलेला आहे आणि इथे मी पिंक कलर वापरलेला आहे. हा कलर टाकणं टोटली ऑप्शनल आहे. जर आपण हलवाई स्टाईल किंवा आपल्याला दिसायला खूप छान आणि दिसतात म्हणून मी या कलरचा वापर केलेला आहे. आणि जेव्हा आपण बॅटर टाकत असतो डायरेक्टली झाऱ्यामध्ये मध्ये टाकायचं नाही, साईडने आपल्याला या झाऱ्याच्या हे जे पीठ आहे बेसन पीठ ते सोडायचं आहे आणि पटपट तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा जो झाऱ्या आहे तो चालवायचा आहे, म्हणजे आपली जी बुंदी आहे एकदम बारीक छान गोल गोल तयार होते.
आणि मस्त अशी मी क्लीन पूर्णपणे ही जी ग्रीन कलरची बुंदी आहे ती सुद्धा पाडून घेतलेली आहे. आणि याचा जो कलर आहे बुंदीमध्ये खूप अप्रतिम दिसतो आणि एकदम दिसायला सुद्धा अट्रॅक्टिव्ह होतात ह्या जो बुंदीचे लाडू आहेत ती. तुम्ही जेव्हा बुंदी पाडत असता त्यावेळी एक कलर किंवा दोन कलर कोणतेही कलर टाकून तुम्ही बनवू शकताय, पण हे जे ग्रीन कलर आहे आणि पिंक कलर या दोन्हीचं कॉम्बिनेशन या येलो बुंदीमध्ये खूप अप्रतिम दिसतं. आणि ही ही जी ग्रीन कलरची बुंदी आहे ती सुद्धा तीस ते चाळीस सेकंदच तेलामध्ये तळून घ्यायची. आणि या बुंदीमधलं जे एक्स्ट्राचं ऑइल आहे तेल ते आपण एका स्ट्रेनरमध्ये काढून घेणार आहोत. जर आपल्याला झाऱ्याने ही जी बुंदी आहे ती पटकन काढता येत नसेल, कारण गॅसची जी फ्लेम असते ती हाय असते आणि झाऱ्याने काढलं तर ती जी बुंदी आहे ती कडक होते, त्यामुळं आपल्याला पटकन अशा पद्धतीनं चाळणीने ही जी पूर्ण बुंदी आहे ती मी या चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे. जर बुंदी आपली जास्त तळली गेली तर आपला जो पाक आहे तो व्यवस्थित बुंदीमध्ये तळला जात नाही आणि मग ते खाताना जी चव आहे ती सुद्धा वेगळी लागते. त्यामुळं आपल्याला गॅसचं जे टेम्परेचर आहे किंवा बुंदी जेव्हा आपण तळत असतो याच्याकडे लक्ष द्यायचं. तीस ते चाळीस सेकंदच ही बुंदी तळून घ्यायची. आणि ग्रीन बुंदी मी यामध्ये टाकून घेतली आणि पिंक कलरची जी बुंदी केलेली होती ती सुद्धा यामध्ये मिक्स करून घेते. आता ही सगळी बुंदी एकत्र मिक्स करून घ्यायची. त्यामुळे कसं होतं आपल्याला जेव्हा पाक टाकतो त्यावेळी पटकन आपल्याला इझिली टाकू शकतोय. आणि ही जी बुंदी आहे जर तुम्हाला वाटलं की हाताने थोडंसं चोळून घ्यायची हातावर, त्यामुळे जे एकमेकांना चिटकलेली असेल तर ती सेपरेट होते. आणि आपल्याला तळ हातावर घेऊन ही जी बुंदी आहे ती थोडीशी चोळून घ्यायची, त्यामुळे एकमेकांना जी चिटकलेली बुंदीचे कण असतात ते सेपरेट होतात. आता ही सगळी बुंदी झालेली आहे, तर आपण या बुंदीसाठी पाक करायला घेऊयात. आता मी इथे या डब्याने दोन डब्बे मी बेसन घेतलेलं होतं, तर त्याच डब्याने आता दीड डब्बा मी इथे साखर घेतलेली आहे. म्हणजेच आता आपण गोडाच्या प्रमाणानुसार तुम्ही साखर घेऊ शकता. इथे दोन डब्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता साखरेचा, पण इथे मी थोडंसं कमी गोड ठेवलेलं आहे. आणि इतपत ही साखर या बुंदीमध्ये पुरी होईल आणि इत हे योग्य प्रमाण आहे. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीनं करून पहा, हे परफेक्ट मेजरमेंट आहे. तर दोन डब्बे बेसन घेतलेलं होतं तर दीड डब्बा साखर घेतली आणि अर्धा डब्बा त्याच डब्याने आपण पाणी वापरायचं आहे. आणि हे जे पाणी टाकून झाल्यानंतर गॅसची जी फ्लेम आहे मी सध्या हाय ठेवलेली आहे. आता यामध्येच आठ ते दहा विलायची आणि जायफळ हे टाकलेलं आहे. ही खूप महत्त्वाची सिक्रेट आहे जे हलवाई लोक आपल्याला सांगत नाहीत. यामध्ये जायफळ टाकतं त्याचा फ्लेवर खूप अप्रतिम लागतो. साखर टाकून हे मी वाटून घेतलं आहे आणि गॅसची फ्लेम मी हाय ठेवलेली आहे. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता ही साखर खूप घाण आहे, त्यामध्ये आपण दूध टाकू शकतो किंवा लिंबाचा रस. तर इथे मी दुधाचा वापर केलेला आहे, त्यामुळे जे साखरेमधला जो मळकटपणा आहे तो से सेपरेट होतो, आपण काढून घेऊ शकतो त्याच्याने. आणि तुम्ही पाहू शकताय मग साखरेमधलं पूर्णपणे फेस आलेला आहे, म्हणजे जी साखरेमधली घाण आहे ती सेपरेट होत आहे. आणि मी चहाच्या चाळणीने ही जी घाण आहे ती पूर्णपणे काढून घेणार आहे, म्हणजे आपली जो साखरेचा पाक आहे तो एकदम क्लीन होईल. जर वाटलंच तुमची साखरेचं ही साखरेचं साखर जी आहे ती थोडीशी जास्तच मळकट असल्यामुळे यामध्ये जास्त काळपटपणा दिसत आहे. आणि मी हे यामधले जो मळकट आहे जी घाण ती पूर्णपणे काढून घेतलेली आहे. आता हा पाक कितपत ठेवायचा आहे तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने चि चिकट झालेला हवा आहे आणि एक तार बनली पाहिजे, इतपतच हवा आहे. याच्यावरती आपल्याला हा जो पाक आहे तो होऊ द्यायचा नाही, त्यामुळे जे लाडू आहेत ते घट्ट होतात. आणि या पद्धतीची जर आपण ठेवली तर आरामशीर लाडूसुद्धा चांगले पंधरा ते वीस दिवस टिकू शकतात. आणि यामध्ये जी आपण विलायची आणि जायफळची पावडर टाकलेली होती ती टाकली आणि गॅसची फ्लेम आता बंद करून घ्यायची आहे, कारण आपल्याला याच्यावरती जास्त शिजवायचं नाही, कारण आता आपण विलायची आणि जायफळ टाकल्यामुळं या पाकाचा कलर चेंज झालेला आहे. आणि आपल्याला डायरेक्टली या बुंदीमध्ये हा जो पाक आहे तो पूर्ण टाकायचा नाही, जसजसं आपल्याला अंदाज घेत घेत या बुंदीमध्ये हा जो पाक आहे तो टाकायचा आहे. त्यामुळे जी बुंदी आहे ती एकतर पातळ होत नाही किंवा चिकट होणार नाही जास्त. आता मी यामध्ये थोडं थोडंसं पाक टाकतच आपल्याला ही जी बुंदी आहे ती मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे जी पाक आहे तो बुंदीमध्ये सुद्धा चांगला व्यवस्थित मुरला जातो आणि आपल्याला जी बुंदीचे लाडू आहेत ते सुद्धा व्यवस्थित करता येतात. आणि हा जो पाक मी टाकून घेतला पूर्णपणे आणि दहा मिनिटं झाकून ठेवलं होतं आणि तुम्ही पाहू शकता पाक सगळ्या या बुंदीमध्ये शोषून घेतलेला आहे. आता यामध्येच आता ड्रायफ्रूट्स आपण टाकायचे. तर इथे मी तूप गरम केलेलं आहे दोन मोठे चमचे, त्यामध्येच काजू आणि मनुके टाकून या तुपामध्ये तळून घ्यायचं आहे. या बुंदीच्या लाडूमध्ये या तुपाचा किंवा काजू मनुके याचा फ्लेवर खूप अप्रतिम लागतो आणि हे चांगले तळून घ्यायचे. आणि मी इथे चांगलं खरपूस असं हे तळून घेतलं आहे. आता हे मिश्रण जे आहे तुपाचं, मनुके किंवा काजू हे टाकून घ्यायचं यामध्येच. आता जसजसं यामध्ये पाक मावत जाईल तसतसं आपल्याला हा जो पाक आहे या बुंदीमध्ये टाकत जायचा आहे. तुम्ही पाहू शकताय ना की मस्त असं यामध्ये बुंदीमध्ये पाक शोषला जातोय. एकदम डायरेक्टली आपल्याला पाक टाकायचा नाही. तुम्हाला मी सांगितलं आहे. आणि यामध्येच आता आपण जे ड्रायफ्रूट तळलेले होते ते टाकले आणि वरनं एकदम रिच फ्लेवर लागण्यासाठी मोस्ट इम्पॉर्टंट म्हटलं की तर साजूक तूप, इथे मी मोठे दोन चमचे भरून साजूक तूप टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकताय. आणि मस्त असा पाक जो आहे तो पूर्ण ज्यूसी असे जे लाडू आहेत ते कळीमध्ये मुरलेला आहे आणि प्रत्येक बुंदीमध्ये हा जो पाक आहे, विलायची, जायफळ याचा जो फ्लेवर्स आहे तो या बुंदीमध्ये आतपर्यंत मुरलेला आहे. आणि पुन्हा एकदा पाच मिनिटं या बुंदीला झाकून ठेवायचे, त्यामुळे विलायची, जायफळ, तुपाचा याचा फ्लेवर सगळा या बुंदीमध्ये उतरतो. आणि पाच मिनिटानंतर जे पाक आहे ते बुंदीने पूर्णपणे शोषून घेतलेलं असतं आणि ही जी बुंदी आहे ती आता आपल्याला लाडू बांधण्यासाठी तयार होते. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे यामध्ये पाक आपण कमी कमीच टाकत जायचा, जसजसं या बुंदीमध्ये पाक मावेल तसतसं आपल्याला टाकायचं. मी दोन ते तीन वेळा यामध्ये पाक टाकलेला होता आणि जे ड्रायफ्रूट्स आहेत ते टाकलेले आहेत आणि जो पाक आहे पूर्ण या बुंदीने ॲब्झॉर्ब केलेला आहे. आता लाडू बांधायला काही अवघड नाही आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त असे मोत्यावेणी आपली जी बुंदी आहे ती झालेली आहे. कलरसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. व्हिडिओमध्ये एवढं स्पष्ट दिसत नाही आहे पण दिसायला खूप सुरेख दिसते ही बुंदी. आणि आता आपण हे लाडू बांधायला घेऊयात आणि अशा पद्धतीनं आपल्याला हे जे लाडू आहेत ते बांधायचे आहेत. हे जे लाडू आहेत बुंदीचे लाडू पटपट बांधले जातात, एवढी काही अवघड नाही आहे बांधायला. फक्त याचा पाक आणि बुंदी पाडायचं हे खूप महत्त्वाचं असतं आणि हे जर आपण परफेक्ट झालं तर आपले जे लाडू आहेत ते सुद्धा एकदम परफेक्ट होतात.
कर लवकर अगं, माझ्या हाताचा तोंड जायला लागलाय.
तुम्ही जर पाक कडक घेतलात किंवा एकदम सॉफ्ट घेतलात तर हे जे बुंदीचे लाडू आहेत ते टिकाऊ त्याच्यावर डिपेंड असतं.
झालं की अगं, अजून किती करते? एवढा मोठा व्हिडिओ बनवत असते. बास करायला.
आणि मी हा जो लाडू आहे तुम्ही पाहू शकता आता कॅमेऱ्यामध्ये एकदम परफेक्ट दिसत आहेत, कलरसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे जे लाडू आहेत ते बांधून घ्यायचे आहेत आणि हे जे लाडू आहेत आपण अशा पद्धतीने जर पाक केला तर आरामशीर पंधरा ते वीस दिवस टिकतात. कारण आपण जर सॉफ्ट पाक घेतला तर एक आठ दिवसच किंवा फ्रीजमध्ये ठेवून आठ दिवस तर खाऊ शकतोय, पण आपण कसं जर जास्त प्रमाणामध्ये केलं तर हे जे लाडू आहेत ते आरामशीर पंधरा ते वीस दिवस टिकतात, खायलासुद्धा सॉफ्ट होतात, मऊ राहतात. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही पाहू शकताय मस्त असा हिरवा आणि जो पिंक कलर आहे या बुंदीमध्ये तो खूप सुरेख दिसत आहे आणि ड्रायफ्रूट्स, तूप याचा सुद्धा फ्लेवर खूप सुरेख आलेला आहे. आणि तुम्ही एकसारखे आपण लाडू बांधलेले आहेत आणि मी तुम्हाला एक तोडून दाखवते लाडू.
खूप सुरेख झालेले आहेत लाडू आणि यातलं जे टेक्स्चर आहे ते सुद्धा खूप सुरेख आलेलं आहे. जर तुम्हाला जर पाक पातळ हवा आहे तर तुम्ही पाणी जर आहे ते थोडंसं एक चार ते पाच चमचे जास्त टाका, म्हणजे पाक पातळ होतो. आणि अशा पद्धतीने आपले जे बुंदीचे लाडू आहेत ते खायला खूप सुरेख हलवाई स्टाईल झालेले आहेत. आरामशीर तुम्ही पंधरा वीस दिवस खाऊ शकताय आणि अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.